विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सिंदखेडराजा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार साविताताई मुंढे यांच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांची देवगड शहरात भव्य रॅली. या रॅलीत वंचितच्या पाठीशी असणाऱ्या हजारो मतदार नागरिकांची उसळली गर्दी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सिंदखेडराजा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर साविताताई मुंढे यांना प्रचंड मतांनी विजय करा, असे आवाहन करत सुजात आंबेडकर यांनी जनतेला काय संबोधित केले ते बघा.
की आता यांच्या खानावळीमध्ये आपण इतके दिवस थांबलो, यांच्या खानावळीमध्ये इतके दिवस लाईन मध्ये थांबलो, आपल्या ताटात काय पडलंच नाही. म्हणून आता यांच्याकडे लाईनी लावण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःच्या बापाची, स्वतःच्या मालकीची, वंचितांची एक नवी खानावळ उभी करून दाखवूया. आणि मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जेव्हा इकडे वंचित बहुजन आघाडीची खानावळ भरेल, इकडच्या कोणत्याही वंचिताला उपाशी राहायला लागणार नाही. आणि तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या की ही मराठ्यांची खानावळ रातोरात कशी बसते. बघा, तुम्ही सांगतो की आपल्या सर्वांना माहिती असेल की इकडे वंचितवरती बी टीमचा आरोप होतो, माहिती आहे? आता तुम्हाला सांगतो की या महाराष्ट्रामध्ये अशा पाच ठिकाण आहेत जिकडे महाविकास आघाडी एकमेकांशी लढतीये आणि अशा चार ठिकाणे खोके घेऊन ठेवलेले आहेत. आणि हे अंदर की बात आहे की ते सगळे खोके आता प्रचारासाठी काढणार आहेत आणि ते कुणामध्ये वाटणार आहेत? आपल्यामध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की ही लोक आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येतात. निवडणुकीच्या तोंडावर आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येतात. काय काय घेऊन येतात? पाकिट. पाकिटात काय असतं? पैसा. अजून काय घेऊन येतात? बॉटल घेऊन येतात, बॉटल. बाटलीत काय असतं? अजून काहीतरी घेऊन येतात. बघा, काळ्या पिशवीत घेऊन येतात. संडेची काळ्या पिशवी असते ना. काय घेऊन येतात? आता जर तुमच्याकडे दारू, मटण, पाकिट, पैसा घेऊन कोण आलं तर काय करायचं? नाही, त्यांना नाही सोडवायचं. त्यांचं काय करायचं सांगतो. जर ते पाकिट, मटण वगैरे घेऊन आले तर मी म्हणतो बिंदास लुटा आले. इतक्या वर्ष त्यांनी आपल्याला लुटलं, आता संधी आपल्याकडे, आपण का हात रोखायचा आपला?